आरतीची सासू सावित्रीबाई सकाळी सकाळी नाश्ता करून अंगणात खटेवर बसून सकाळचे कोवळे ऊन घेत शेंगदाणे खात होत्या. आरतीने नाश्ता झाल्यावर सगळी भांडी घासून ठेवली. त्यानंतर ती विहिरीतून पाणी काढून कपडे धुवायला बसली. तेवढ्यात तिची सासू फरमाईश करत आरतीला म्हणाली, सुनबाई जरा आल्लं वेलची घालून कडक चहा घेऊन ये गं. आरती म्हणाली, हो सासूबाई, थोडीशी कपडे धुवायची राहिली आहेत, ती झाल्यावर मी तुम्हाला चहा बनवून देते. तिची सासू बडबड करत म्हणायला लागली, अरे देवा, माझं नशीबच फुटकं आहे जे अशी सून मिळाली आहे. एक काम सांगितलं तर तासभर टाळत असते. आता तूच सांग, चहा मला आत्ता प्यायचा आहे, दुपारी बनवून दिला तर मी जेवण कधी करणार? सासूबाईंचा कांगावा ऐकून आरती ताडकन उठून उभी राहिली आणि विचार करायला लागली की एवढं ऐकून घेण्यापेक्षा मी त्यांना आत्ताच्या आत्ता चहा बनवून दिलेला बरा, नाहीतर मला टोमणे मारून मारून माझं जगणं मुश्किल करून ठेवेल. तिच्या सासूची ही खूप घाण सवय होती. पूर्ण दिवस सून घरातली सगळी कामं करत असायची, तरी पण सासूला तिची सून कायम कामचोरच वाटायची. जेव्हापासून आरती या घरात लग्न करून आली होती तेव्हापासून तिची सासू हाताने एक ग्लास पाणी पण घेऊन पित नव्हती. त्यांना असं वाटायचं की ती सून आहे, त्यामुळे घरातली प्रत्येक कामं करायची जबाबदारी सुनेची आहे. आता त्यांचे आराम करायचे, हुकूम द्यायचे दिवस आले आहेत. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण सुनेला आवाज देत असायच्या. आरतीची काम करायला काहीच हरकत नव्हती, पण ती जर एखादं काम करत असेल तर ते सोडून दुसरं काम करायला तिला आवडत नव्हतं. पण तिच्या सासूचं हे म्हणणं होतं की तिच्या सासूला जे हवं आहे ते त्याच वेळी सुनेने लगेच तिच्या हातात आणून ठेवावं आणि जर सासूच्या कामात जरा जरी उशीर झाला तर ती सगळं घर डोक्यावर उचलून घेत असायची. आरतीची एक नणंद होती मधू. ती तिच्या वहिनीची कामात मदत करत असायची, पण आता ती शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये राहत होती. आरतीने पटकन हात धुतला आणि पत्राला हात पुसत किचनमध्ये गेली आणि गॅसवर चहा करण्यासाठी ठेवला. तिची सासू मनात म्हणत होती की माझ्या सुनेत एवढी हिंमत आहे का जे मी सांगितलेलं काम करायला नकार देईल, असं म्हणत त्या गर्वाने हसायला लागल्या. आरतीने लगेच चहा बनवला आणि सासूसाठी घेऊन आली. चहा दिला आणि कपडे धुण्यासाठी मागे फिरणारच होती, तेवढ्यात तिच्या सासूने दुसरा आदेश दिला. ती तिच्या सुनेला म्हणाली, सुनबाई, आज वातावरण खूप छान आहे. एक काम कर, दुपारच्या जेवणात कांद्याची भजी बनव आणि त्यासोबतच पुदिन्याची चटणी पण बनव. आरती म्हणाली, सासूबाई, सगळं काही घरात आहे. पुदिना अंगणातून तोडून घेईन, पण कोथिंबीर घरात नाही. तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, तुझ्या संसारात कुठलीही वस्तू जागेवर मिळते का? माझ्यावेळी माझ्या संसारात सगळं काही व्यवस्थित पुरतं उरतं असायचं. माझ्या किचनमध्ये कुठल्याही गोष्टीची काहीच कमी पडत नव्हती. आरती सासूचं बोलणं ऐकून काहीच बोलू शकली नाही आणि तसंही त्यांच्याशी वाद घालून काहीच फायदा नव्हता. तिला असं गप्प बसलेलं बघून तिची सासू परत तिला म्हणाली, आता शांत पुतळ्यासारखी का उभी आहेस? आळशी आणि कामचोर तर तू आहेसच. ऐकून आल्याचा बहाणा करून कामापासून लांब पळत असतेस. बास, तुला फक्त एवढंच अगदी बरोबर जमतं. आता भाजीवाला भाजीचा गाडा घेऊन येईल, मग त्याच्याजवळ जाऊन कोथिंबीर घेऊन ये. आणि हो ऐक, नुसती कोथिंबीर घेऊन त्याला पैसे देऊ नकोस. थोडंसं आलं आणि मिरची पण मागून घे आणि त्याचे पैसे देऊ नकोस. तिकडे माझा मुलगा घाम गाळून कष्टाने पैसे कमवत आहे आणि इकडे सून महाराणी बनून पैसे उधळत आहे. मी जर लक्ष दिलं नाही तर घरातला खर्च कसा भागणार आहे काय माहीत. घरखर्चाचे सगळे पैसे तू अर्ध्या महिन्यातच संपवून टाकशील. आरती शांतपणे तिच्या सासूचं बोलणं ऐकून घेत होती. ती येऊन कपडे धुवायला बसली. कपडे धुवून झाल्यावर वाळत घालण्यासाठी वर छतावर गेली. तेवढ्यात भाजीवाला भाजी घेऊन आवाज देत पुढे निघाला. आरती पळत एका बाजूला आली आणि भाजीवाल्याला आवाज देत म्हणाली, अहो दादा थांबा जरा, मी आत्ता खाली येते. भाजीवाला थांबला. कपडे धुताना आरतीची साडी जरा भिजली होती. आरती तशीच बाहेर गेली. भाजीवाल्याकडून कोथिंबीर घेऊन ती घरात आत आली आणि सासूकडून पैसे घेऊन भाजीवाल्याला नेऊन दिले. भाजीवाला तिथून निघून गेला. तेवढ्यात एक मुलगा तिथे आला आणि त्याने आरतीला गावच्या सरपंचाच्या घरचा पत्ता विचारला. आरती त्या मुलाला सरपंचाच्या घरचा पत्ता सांगायला लागली. आरती घरात यायला उशीर का होत आहे? जी सासू स्वतःच्या कामासाठी जागेवरून हालत नव्हती ती धावत सुनेला का उशीर झाला हे बघण्यासाठी दरवाजात गेली की सून एवढ्या उशिरा बाहेर काय करत आहे. जशी आरती त्या मुलाला पत्ता सांगून मागे वळली तशी तिची सासू रागात लाल लाल मोठे डोळे करून तिच्याकडे बघत होती. सासूचे रौद्ररूप बघून एका क्षणासाठी आरतीचं काळीज कापायला लागलं. पण पुढच्या क्षणी स्वतःला सावरत ती घरात आली. अजून ती हॉलमध्येच पोहोचली होती तेवढ्यात तिची सासू रागात ओरडत म्हणाली, सुनबाई, मी हे काय बघितलं? तू घराच्या बाहेर जाऊन परपुरुषाशी बोलत होतीस? आरती हळू आवाजात म्हणाली, तो मुलगा मला सरपंचाच्या घरचा रस्ता विचारत होता. मी तेच फक्त त्याला सांगत होते. तिची सासू रागात ओरडत तिच्या जवळ आली आणि तिला धक्का देत म्हणाली, तुझ्यासारख्या बायकांना बाहेरच्या पुरुषांसोबत बोलण्याचं नुसतं कारण पाहिजे असतं. सासूचं घाणेरडं बोलणं ऐकून आरतीला खूप राग आला. ती सासूचा विरोध करत म्हणाली, सासूबाई, तुम्ही एवढ्याशा गोष्टीवरून माझ्या चारित्र्यावर संशय कसा काय घेऊ शकता? तिच्या सासूने जोरात तिच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाली, गप्प बस सूनबाई, एकतर चुकीचं काम करतेस आणि उलट मलाच उत्तर देतेस.
या अचानक पडलेल्या चापटीमुळे आरती एकदम सुन्न झाली. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिची सासू कधी तिच्यावर हात पण उचलू शकते. तिच्या सासूने परत तिला मारण्यासाठी हात उचलला. तेवढ्यात आरतीने पुढे होऊन सासूचा हात जोरात पकडला आणि रागात मोठ्या आवाजात म्हणाली, बस करा सासूबाई, मी काही बोलत नाही याचा अर्थ असा होत नाही की मला अत्याचार सहन करायची सवय झाली आहे. मी तर तुमचा आदर करते, त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीवर लक्ष देत नाही. पण तुमची हिंमत दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तुम्ही माझ्यावर हात कसा काय उचलला? तिची सासू आ वासून सुनेचा रागाने लाल झालेला चेहरा बघतच राहिली. त्यांनी कधी विचार पण केला नव्हता की या बाहुलीसारख्या दिसणाऱ्या सुनेत पण एवढे बोलण्याची क्षमता आहे. आरती डोळ्यात पाणी घेऊन तिच्या खोलीत निघून गेली आणि आतून दार बंद करून हुंदके देऊन रडायला लागली. आजपर्यंत तिच्या आईने पण कधीच तिच्यावर हात उचलला नव्हता. आता तिला काही काम करायची इच्छा नव्हती न जेवण बनवायची. सगळा दिवस ती तिच्या खोलीत दार बंद करून बसली होती. दुपारच्या जेवणाची वेळ झाली तशी तिची सासू किचनमध्ये गेली आणि स्वतःसाठी काहीतरी बनवून खाऊन आरामात जाऊन झोपली. तिच्या सासूला असं वाटत होतं की सून उद्धट झाली आहे, येऊ दे संध्याकाळी मुलाला, मग तिला चांगली समजावून सांगते की सासूची इज्जत कशी करायची असते ते. इकडे आरती पण तिच्या नवऱ्याची राघवची येण्याची वाट बघत होती. आज ती पण स्पष्ट शब्दात सांगणार होती की ती पण एक जिवंत माणूस आहे, बाहुली नाही, या घरची सून आहे, तिला पण मान सन्मान मिळायलाच पाहिजे. असा कसा तिच्या सासूने तिच्यावर हात उचलला? संध्याकाळी राघव कामावरून घरी आला तर घरात विचित्र शांतता पसरली होती. त्याच्या आई तर तो घरात आल्या आल्या सुरू झाली आणि त्यांनी सोन्याबद्दल मुलाचे कान भरायला सुरुवात केली. आरती पण आतून सगळं ऐकत होती. ती पण दार उघडून बाहेर आली आणि म्हणाली, जर सासूबाईंना माझी एखादी गोष्ट आवडली नव्हती तर त्या मला विचारू शकल्या असत्या. मी सांगितलं असतं की मी बाहेर काय करत होते ते. पण त्यांनी माझं काहीच ऐकू न घेता माझ्यावर हात उचलला. हा कुठला न्याय आहे? तिची सासू कुचक्यासारखी हसत म्हणाली, मग काय झालं? मी तुझी आई आहे ना? मग एका आईला तिच्या मुलावर हात उचलण्याचा काहीच अधिकार नसतो का? आरती हसत सासूला म्हणाली, सासूबाई, आई तर तुम्ही तुमच्या मुलाची आणि मुलीची पण आहात, पण तुम्ही त्या दोघांवर कधीच हात उचलत नाहीत. त्यांनी किती जरी मोठी चूक केली असली तरी तुम्ही त्यांना समजावून सांगता, ओरडता. आजपर्यंत तुम्ही त्यांच्यावर कधीच हात उचलला नाही. मग सुनेवर हात उचलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आजपर्यंत माझ्या आईने सुद्धा माझ्यावर कधीच हात उचलला नाही. आजपर्यंत मी तुमचे टोमणे, राग, ओरडणं सगळं ऐकत आले आहे. मी कधीच तक्रार केली का? नाही ना? कारण मी विचार करत होते की काही लोकांचा स्वभावच तसा असतो. पण आज तुम्ही माझ्यावर हात उचलून खूप मोठी चूक केली आहे.
इथून पुढे माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न पण करू नका, नाहीतर तुम्हाला तर माहीतच आहे की आजकाल घरगुती हिंसाचाराविरुद्ध खूप कडक कायदे बनवलेले आहेत. कायद्याचं नाव ऐकताच तिची सासू घाबरली आणि म्हणाली, अगं सुनबाई, असं नको बोलू. मी तर तुला आपली समजून तुझ्यावर हात उचलला होता, पण ठीक आहे, तुला वाईट वाटलं असेल तर मला माफ कर. इथून पुढे मी लक्षात ठेवीन आणि तुला ओरडत पण असते ते तुला तुझ्या संसारात चांगल्या चार गोष्टी याव्यात म्हणून असं करते. तुझी आई ओरडत नाही का? मला पण आईच समज. माझं बोलणं खूप मनाला लावून घेत जाऊ नकोस. आरतीने कडक शब्दात सांगितले, हो, जर मी कुठे चुकत असेल तर तुम्हाला मला रागवण्याचा, ओरडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि प्रेमाने समजवण्याचा पण हक्क आहे, पण मला मारण्याचा, माझ्यावर हात उचलण्याचा अधिकार मी कुणालाच देणार नाही. जर तुम्ही माझ्या आईशी तुमची तुलना करतच आहात तर मी तुम्हाला सांगते की जर आई ओरडत असेल तर त्याच्या दुपटीने प्रेम पण करते. सुनेचं साधं, सरळ आणि स्पष्ट बोलणं ऐकून तिची सासू एकदम शांत झाली आणि त्यांनी मान खाली घातली. राघव पण त्याच्या आईला समजावत म्हणाला, आई, तुला जर काही चुकीचं वाटलं किंवा काही कळत नसेल तर आरामात विचारत जा. असं एखाद्यावर हात उचलणं खूप चुकीचं आहे. आरतीच्या सासूला आता समजलं होतं की त्यांची सून आजच्या काळातली मुलगी आहे, ती मार खाणाऱ्यातली नाही. आरतीने आज स्वतःसाठी आवाज उचलला होता, कारण हात उचलणे सवय बनून जाते. त्यामुळे अशा गोष्टींच्या विरुद्ध पहिल्या वेळेसच आवाज उचलायला पाहिजे, नाहीतर त्याची सवय लागून जाते. आरतीने स्वतःसाठी आवाज उचलून सासूला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. तुम्हाला काय वाटतं की आरतीने जे केलं ते बरोबर होतं का चुकीचं? कमेंट करून नक्की सांगा.